काय झालं रे बाबा? मित्रांनो, हा शुद्धीवर येईल का हो? दशरथ, ए दशरथ बाळा, उठणार रे भाऊ. दशरथ, ए दशरथ बाळा, दादा. मित्रांनो, तो कसला रिस्पॉन्स ना बघा. मित्रांनो, या ठिकाणी दशरथ तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी त्याला लावलेला हा व्हेंटिलेटर. तर मित्रांनो, बीपी त्याचा नॉर्मल राहत नाही, तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी दशरथ झोपलेला आहे मित्रांनो, आणि तो शुद्धीत येत नाही मित्रांनो, तो शुद्धीत येत नाही मित्रांनो. मी माझ्या आयुष्यातली मित्रांनो सगळ्यात मोठी चूक केली का? तर मला मित्रांनो खरंच देवाची शपथ सांगतो, मी या गोष्टी जाणून बुजून केल्या नव्हत्या. मला एक मनामध्ये इच्छा होती की दशरथ नीट व्हावं, माझी दुसरी काय त्याच्यामध्ये इच्छा नव्हती मित्रांनो. माझी फक्त एवढीच इच्छा होती की दशरथ नीट व्हावा, दशरथ चांगलं व्हावं. मी दुपारी पण मित्रांनो व्हिडिओ बनवला होता की दशरथला इंजेक्शन देण्यासाठी आपण आत पाठवलेलं आहे. आणि मित्रांनो, त्याच्या आईला त्यानं फोन, मी त्याला विचारलं, दशरथ तुला आता दवाखान्यातनं इंजेक्शन द्यायला नाही बाळा, तुला काय काय पाहिजे मला सांग. तर तो काय म्हणला मला मित्रांनो की दादा माझ्या आईला फोन लावा. मी त्याच्या आईला फोन लावून दिला मित्रांनो. तर तो त्याच्या आईला असा बोलला की आई मी मरणार आहे, तू लवकर ये. तर असे काय त्यानं जे वाक्य बोलला मित्रांनो, खरंच मला या गोष्टी सहन नाही झाल्या. तर मित्रांनो, मी एवढं तुम्हाला सांगतो की त्याची जी आत्ताची परिस्थिती आहे त्या परिस्थितीला मी खरं देवा शपथ सांगतो, मी जबाबदार नाही मित्रांनो. कारण मला माहीत नव्हतं की इंजेक्शन दिल्यानंतर त्याचं असं काय होईल मित्रांनो. देवाच्या शपथ घेऊन सांगतो, माझ्या मनात एकच भावना नव्हती मित्रांनो की त्याला जीवाच्या पलीकडे काय व्हावं. मित्रांनो, जवळपास सात आठ झाले त्याला इंजेक्शन देऊन, तो शुद्धीवर येणार मित्रांनो. त्याला ऑक्सिजन लावून गेले जातात डॉक्टर आणि व्हेंटिलेटर सुद्धा हे लावलेलं आहे ते मॉनिटर. तर मित्रांनो, ते नॉर्मलच येणार बघा, ते अजिबात नॉर्मल येणार. मला काहीच गोळ कळला मित्रांनो, काय करू आणि काय नाही मला काहीच समजलं नाही मित्रांनो. मला खरंच काय सुधारणार नाही मित्रांनो, माझ्या ह्याच्यात काय चुकी नाही. एवढं मी तुम्हाला एवढं सांगतो की माझ्या देवाशपथ सांगतो, माझ्या ह्याच्यात काय चुकी नाही मित्रांनो. आणि जाणून बुजून खरंच कुठल्या गोष्टी केल्या नाहीत मित्रांनो. दशरथसाठी कृपया करून विनंती आहे तुम्हाला, प्रार्थना करा तुम्ही सर्वजण. मी खरंच देवाच्या शपथ सांगतो, मी जाणून बुजून कुठल्या गोष्टी केल्या नाहीत मित्रांनो. आता मी काय करू सांगा, माझीच काय चूक होती याच्यामध्ये, काय माझं डोकं अजिबात चाललं नाही मित्रांनो. तर दशरथसाठी मी काय करू सांगा मित्रांनो, तो अजिबात शुद्धी द्या नाही, काय करू शकतो मित्रांनो, मला कायच गोळच कळणार नाही मित्रांनो. मी देवा शपथ तुम्हाला सांगतो, मी जाणून बुजून कुठल्या गोष्टी केल्या नाही त्या. मला वाटलेलं की दशरथ शुद्धीवर यावं, दशरथ बरा व्हावं, पण मित्रांनो दशरथ शुद्धीवर अजिबात येत नाही मित्रांनो. दशरथ अजिबात शुद्धीवर येत नाही मित्रांनो. तुम्ही काहीतरी करा सर्वजण, तुम्ही देवापुढं साकडं घाला, पांडुरंगा पुढं साकडं घाला. तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कारण मला हा शब्द लय कटकूट गेला की तो मगाशी इंजेक्शन देण्यापूर्वी त्याला आईला फोन लावून दिला होता मी.
जो म्हणला आई तू लवकर ये, मी मरणार आहे. त्यानं असा शब्द का बोलला मला अजून या प्रश्नाचं उत्तर कळलं नाही मित्रांनो. अशा प्रकारे हा त्याच्या मृत्यूला झुंज देतोय. त्यानं लवकर बरं व्हावं माझी एवढीच इच्छा आहे. तो मित्रांनो उठला पाहिजे. दशरथ, ए दशरथ बाळा उठणार रे भाऊ. दशरथ, ए दशरथ बाळा, दादा. मित्रांनो तो कसला तरी रिस्पॉन्स ना बघा. काय माझं डोकं चाललं नाही मित्रांनो. माझ्या आयुष्यातली माझी चूक होती का मित्रांनो? त्याला काय नाही झालं पाहिजे मित्रांनो, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. दशरथला काय झालं नाही पाहिजे. त्याला बीपी कंटिन्यू लो राहते. डॉक्टर वगैरे येऊन भेटून गेलेले आहेत आणि एक डॉक्टर बाहेर, त्यांनी एक नर्स बाहेर बसवले. इमर्जन्सी काय असेल तर लगेच बोला म्हणून सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो हे शुद्धीवर येणार बघा. दशरथ, ए दशरथ, दशरथ, ए भाऊ, ए बाळा उठ रे भाऊ. दशरथ, ए बाबा मला माफ कर रे बाबा, माझ्या हातनं काय चूक झाली असली तर. दशरथ, ए दशरथ बाळा, दशरथ काय चूक झाली असेल तर माफ कर रे बाबा. मग जाणून बोलून कुठल्या गोष्टी केल्या नाही दशरथ. तर मित्रांनो कसला जर रिस्पॉन्स ये नाही हो, काय करू सांगा मी, मला काय समजा नाही मित्रांनो. मी जाणून बोलून कुठलीच गोष्ट केली नाही मित्रांनो. सतत हे तुम्हाला वाक्य सांगतोय. ला असं व्हेंटिलेटर या ठिकाणी लावलेलं आहे मित्रांनो. व्हेंटिलेटरच म्हणतोय, सॉरी, हे काय म्हणते तो याला, मॉनिटर लावलेला आहे आणि त्या ठिकाणी ऑक्सिजन पण लावलेला आहे त्याला, कारण तो शुद्धीवर येणार मित्रांनो. तर मित्रांनो माझी या देवा शपथ घेऊन सांगतो, माझ्या याच्यामध्ये काय चुकी नाही. मी फक्त पांडुरंगा चरणी एक साकडं घालतोय मित्रांनो की दशरथ जर नीट झाला, विठ्ठला तुझी भक्ती मनापासून करतोय, पण तुझ्या भक्तीत कधी तडा जाऊ देणार नाही भगवंता. फक्त ह्याला नीट कर एवढी तुझ्या चरणी कळकळीची विनंती करतो मित्रांनो. याच्या पलीकडे मी काहीच करू शकत नाही मित्रांनो, पण याला जीव वाचणं खूप महत्वाचं आहे. याचा जीव वाचवण्यासाठी मी प्रयत्न करतोय मित्रांनो. हे शुद्धीवर येणार मित्रांनो. दशरथ काय झालं रे बाबा? मित्रांनो हा शुद्धीवर येईल का हो? दशरथ, हे दशरथ शुद्धीवर येईल का हो मित्रांनो? हा शुद्धीवर अजिबात येणार मित्रांनो. हो मला काहीच घोळ कळला मित्रांनो याला आता. तर मित्रांनो हात जोडून तुमच्या सर्वांकडे एक विनंती करतोय मी. मी कुठलीच गोष्ट जाणून बुजून केलेली नाही मित्रांनो. माझ्या फक्त मनात एवढीच भावना होती की दशरथ फक्त नीट व्हावा. मी त्याच्या माझी एवढीच भावना होती तो नीट व्हावा. तुम्ही सगळ्यांनी मदत केली, त्याला हॉस्पिटल बघितलं. दुपारी डॉक्टरांनी सांगितलं होतं की तू कोम्या कोमामध्ये जाऊ शकतो किंवा त्याचं हृदय सुद्धा ब्लॉक होऊ शकतो. तर चोवीस तास जोपर्यंत तो शुद्धीत येत नाही तोपर्यंत आम्ही काही गॅरंटी घेत नाही, हा डॉक्टरांनी शब्द दिला होता. पण मला वाटलं की देवाची कृपा, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद कधीच वायपट जाणार नाही. पण आता जवळपास सहा सात तास झाले तिथे काही शुद्धीवर येणार नाही मित्रांनो. तर रात्र कशी तर काढावी लागणार आहे.
आणि रात्री जर त्याला काही कमी जास्त झालं तर याचा जबाबदार मित्रांनो शंभर टक्के मीच असणार आहे. आणि तुम्ही सर्व दिन जी शिक्षा मला द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे मित्रांनो. कारण माझ्या हातनं लय मोठी चूक झालेली आहे मित्रांनो. मी त्याला इंजेक्शन नाही द्यायला पाहिजे होता. त्याला इंजेक्शन देणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक ठरली मित्रांनो. फक्त आता एवढंच विनंती आहे की याला काहीच होऊ नये. दशरथला जर मित्रांनो काय झालं ना, मी कधीच स्वतःला माफ करू शकणार नाही. मी माझ्या उभ्या आयुष्यात मी सगळ्या गोष्टी सहन करेल, पण माझ्यावरती कोणाचा जीव गेलाय ह्याचं ब्लेम, ह्याची चूक मी कधीच सहन करू शकणार नाही मित्रांनो. मी माझ्या स्वतःच्या जीवावर, माझ्या स्वतःच्या हिमतीवर याला या सगळ्या गोष्टी करून दिल्या मित्रांनो. मला वाटलं नव्हतं की दशरथला अशा सगळ्या गोष्टी समोर जावं लागेल मित्रांनो. एवढीच कळकळीची विनंती करतो तुम्हाला, जर माझ्या हातनं जर काय चुकलं असेल तर मला तुम्ही सर्वजण माफ करा. पण माझ्यामुळं जर दशरथचा जीव गेला तर मी माझ्या स्वतःला आयुष्यभर कधीच माफ करू शकणार नाही. दशरथची मित्रांनो प्रकृती खालावलेली आहे, तो काही शुद्धीवर ये नाही मित्रांनो. सहा सात तास जाऊन होऊन गेले. डॉक्टरांनी चोवीस तास सांगितले, पण त्यांनी म्हणलेले दोन तीन तासात थोडी तर हालचाल चालू करेल, पण तो कायच हालचाल करणार नाही मित्रांनो. ऑक्सिजन बी कमी दाखवायला लागलाय त्याचा, बीपी पण पुन्हा त्याच पोझिशनमध्ये गेलाय मित्रांनो, एकशे सात आणि सत्तेचाळीस, आणि ऑक्सिजन फक्त बेचाळीस आहे मित्रांनो. मी काहीच करू शकत नाही मित्रांनो. एवढ्या मोठ्या दवाखान्यामध्ये काय घेऊन आलो मी? जर त्याला काय झालं तर लोक म्हणून की तुम्ही बारक्या दवाखान्यात नेला आणि तुमची लय मोठी चूक आहे, तुम्ही अजून जरा चांगल्या दवाखान्यात नेला तर त्याचा जीव नक्कीच वाचला असता. तर या गोष्टीचं माझ्यावर ब्लेम होऊ नये या गोष्टीसाठी मी मित्रांनो त्याला लय मोठ्या दवाखान्यात आणलं. मी थोडा सुद्धा विचार केला नाही, काय होईल ते होईल म्हणलं. तुमच्या सर्वांपुढं पैशाची विनंती केली, तुम्ही भरभरून मदत पाठवली आणि त्याच मदतीतनं मी त्याची ट्रीटमेंट करत आहे. पण मित्रांनो तो आता उठत नाही हो मित्रांनो. दशरथ, ए दशरथ बाळा, दशरथ नाही उठत मित्रांनो. तुम्हाला एकच विनंती करतो, तुमची देवापुढं कळकळीची विनंती आहे, तुम्ही तुमच्या जो देवा असेल त्या देवाला साकडं घाला. दशरथ उठला पाहिजे मित्रांनो. दशरथ जर उठला तर नक्कीच आपण लय मोठं पुण्याचं आपले आपले पुण्याचे भागीदार हो. आपण एक अनाथाचा बेवारसचा जीव वाचणारा या गोष्टीतनं. तर एक कळकळीची विनंती आहे, दशरथचा जीव वाचण्यासाठी तुम्ही एक देवापुढे विनंती करा, देवापुढे प्रार्थना करा, दशरथचा जीव वाचला पाहिजे मित्रांनो. हीच कळकळीची विनंती आहे. ऑक्सिजन वगैरे चालू आहे त्याला आणि व्हेंटिलेटरची मी कॅम्प्युटर सुद्धा लावलेला आहे मित्रांनो, पण ते उठत नाही हो. दशरथ, ए दशरथ, दशरथ. तर मित्रांनो त्याच्या आईवडिलाची पण मनापासून माफी मागतो की माझ्यामुळं तुमचा मुलगा दगावायच्या दगावला तर नाही पाहिजे, पण ते चान्सेस तेच वाटायला लागले मित्रांनो. मी आयुष्यात मी स्वतःला कधी माफ करू शकणार नाही. कळकळीची विनंती आहे मला, सर्वांनी माफ करा मित्रांनो.